तिरंगा रनच्या माध्यमातून दिला घरोघरी तिरंगा ध्वज फडकवण्याचा संदेश. लहानापासून थोरापर्यंत नागरिकांनी घेतला सहभाग. घरोघरी तिरंगा अभियान अंतर्गत वसई विरार शहर महानगरपालिकेतर्फे तिरंगा रन ही तीन किलोमीटरची मॅरेथॉन स्पर्धा आज विरार येथे संपन्न झाली. या स्पर्धेला वसई विरार शहर महानगरपालिका नवीन प्रशासकीय इमारत येथून सुरुवात झाली. ती म्हाडा कॉलनी विरार पश्चिम परिसरात येथून विरार जकात नाका वरून पुन्हा महानगरपालिका मुख्यालय येथे पूर्ण झाली. महानगरपालिका अधिकारी, विरार वाहतूक पोलीस प्रतिनिधी, क्रीडा शिक्षक यांनी झेंडा दाखवून स्पर्धेला सुरुवात केली. या स्पर्धेला शिक्षक, विद्यार्थी, नागरिक समवेत महानगरपालिका अधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी होते.